नमस्कार, digital मराठी इन्फो या आपल्या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत Bhandi मिळतात, Peti मिळते हे भरपूर जणांना माहीत आहे. परंतु या योजनेअंतर्गत भरपूर अशा योजना आहेत, त्या बांधकाम कामगार योजनेअंतर्गत तुम्ही लाभ घेऊ शकता. आता या बांधकाम कामगार योजनेअंतर्गत कोणकोणत्या योजना आहेत, त्यामध्ये किती पैसे मिळतात, anudan किंवा अर्थसहाय्य किती मिळते आणि त्यासोबतच त्यासाठी लागणारे कागदपत्रे कोणती, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा व चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळेल. सोबतच आपल्या व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुपलाही जॉईन करून ठेवा, म्हणजेच योजनांची माहिती तुमच्यापर्यंत लगेच भेटेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण हे जाणून घेणार आहोत की नक्की बांधकाम कामगार कोणाला म्हणायचे. इमारतीच्या सुरुवातीला खुदाई काम करण्यापासून इमारत पूर्ण करण्यापर्यंत जे कामगार काम करतात त्यांना बांधकाम कामगार म्हणतात. त्यांना नोंदणी करता येते व योजनांचा लाभ घेता येतो. उदाहरणार्थ खुदाई कामगार, सेंटरिंग कामगार, गवंडी कामगार, फिटिंग, फरशी, इलेक्ट्र इलेक्ट्रिकल, पेंटिंग कामगार, फर्निचर, सुतार कामगार, फॅब्रिकेटर्स, वेल्डिंग व सर्व असंघटित कामगारांसाठी या योजना आहेत. या योजनेच्या नोंदणीसाठी कोणकोणते कागदपत्र आवश्यक आहे ते बघूयात. पासपोर्ट साईज चार फोटो, नियोक्त्याचे इंजिनियर किंवा ठेकेदाराचे प्रमाणपत्र, ग्रामसेवक किंवा वार्ड अधिकारी यांचे नव्वद दिवसांचे प्रमाणपत्र, आधार कार्ड किंवा मतदान card, ration card xerox, bank passbook xerox. आता बांधकाम कामगारास कोणत्या योजना मिळतात हे बघू. बांधकाम कामगारास स्वतःसाठी लागणारे साहित्य खरेदीसाठी पाच हजार तीन वर्षातून एकदा मिळतात. बांधकाम कामगाराच्या स्वतःच्या पहिल्या विवाहाच्या खर्चास तीस हजार रुपये, बांधकाम कामगाराच्या पत्नीस दोन अपत्यांपर्यंत नैसर्गिक प्रसूतीसाठी पंधरा हजार, शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी वीस हजार रुपये, बांधकाम कामगाराच्या मुलीच्या विवाहासाठी एकावन्न हजार रुपये, बांधकाम कामगाराच्या दोन पाल्यास प्रतिवर्षी पहिली ते सातवी पर्यंत अडीच हजार रुपये, आठवी ते दहावी पर्यंत पाच हजार रुपये प्रतिवर्ष, अकरावी ते बारावी पर्यंत दहा हजार रुपये प्रतिवर्ष, पदविका अभ्यासक्रमासाठी वीस हजार रुपये, अभियांत्रिकी पदवीसाठी साठ हजार रुपये, वैद्यकीय पदवीसाठी एक लाख रुपये, एम एस सी I टीचे शिक्षण घेण्यासाठी शुल्काची परिपूर्ती व इतर. एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास मुलीच्या नावे अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये मुदत ठेव. बांधकाम कामगाराच्या कुटुंबाच्या गंभीर आजाराच्या उपचारासाठी एक लाख रुपये अर्थसहाय्य. बांधकाम कामगारास व्यसनमुक्ती केंद्रांतर्गत उपचारासाठी सहा हजार रुपये अर्थसहाय्य. बांधकाम कामगारास अपंगत्व असल्यास दोन लाख रुपये अर्थसहाय्य. बांधकाम कामगारास मृत्यू झाल्यास अंत्यविधीसाठी दहा हजार रुपये अर्थसहाय्य.
बांधकाम कामगाराचा मृत्यू झाल्यास व त्याच्या विधवा पत्नीस किंवा पतीस प्रतिवर्ष स असे सलग पाच वर्ष दहा हजार रुपये अर्थसहाय्य. बांधकाम कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नीस किंवा पतीस प्रतिवर्ष असे सलग पाच वर्ष चोवीस हजार रुपये अर्थसहाय्य. बांधकाम कामगाराचा कामावर मृत्यू झाल्यास पाच लाख रुपये अर्थसहाय्य. घर बांधणीसाठी चार लाख पन्नास हजार रुपये, यामध्ये केंद्र शासनाकडून दोन लाख रुपये, कल्याणकारी मंडळाकडून अडीच लाख रुपये अर्थसहाय्य. नोंदणी बांधकाम कामगारांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना लागू करणे. अशा प्रकारे बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केल्यानंतर आपण वरील योजनांचा लाभ घेऊ शकता. अशा प्रकारे हा माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या बांधकाम कामगारांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.